नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
राजमाता जिजाऊ फाउंडेशन राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा शेतकरी मेळावा ठाणे जिल्हा शेतकरी संघटना कोकण विभागीय अध्यक्ष शिवश्रीराज पाटील यांच्या आयोजन नियोजनाने व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने या भव्य कार्यक्रमाचे संयोजन करण्यात आले होते. आलेल्या सर्व मान्यवरांचा प्रतिमा देऊन सन्मान सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन, प्रतिमांना पुष्पमाला अर्पण करून हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या स्मारकाचे प्रतिकृतीचे अनावरण शांताराम म्हात्रे यांच्या पत्नी लताताई म्हात्रे, काथोड म्हात्रे, विजय म्हात्रे, प्रमोद म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य प्रमोदजी म्हात्रे, सत्येन म्हात्रे, द्वारकानाथ म्हात्रे, अशोक म्हात्रे, रोहिदास म्हात्रे, वैभव म्हात्रे, विजय भांबरे, रणजित नाईक, सौ ऋतुजा राज पाटील, सौ समता पाटील, चित्रा म्हात्रे, सचिन पाटील, समाधान पाटील व इतर सर्व मान्यवर, नंदिनी घरत व सायली पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. शेतकरी संघटनेचे सुरक्षा पोलीस टाइम्सचे पदाधिकारी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी केले.
देत आहोत. गणपती बाप्पा. नक्कीच नेहमीच अग्रेसर असतात, मग तो आगरी महोत्सव असू द्या कोणता.
माऊली तुला वंदनाही मुक्तदाही मी कुणाला कुणाचीच नाही जिजामाऊली. प्रिया शंकरा शहाजी सतुही प्रवाही.
संभाजी मासाहेब राष्ट्र असे घडले का या महाराष्ट्राचं नाव या आशिया खंडात काबुल से लेके तो बोलते कंधार तक गया था. तर असा हा आपल्या मराठ्यांचा इतिहास आहे. आज या मराठ्यांच्या इतिहासामध्ये आपलीही तेवढीच भागीदारी आहे, कारण 750 किलोमीटरचा जो काही समुद्र आपल्याला दिलेला होता तो आगरी कोळी समाजाने साबित ठेवला होता आणि आपण एक लढवय्या आहे. म्हणून आज आपण 12 जानेवारी मासाहेब जिजाऊंचा जन्म महोत्सव हा साजरा करीत आहे आणि या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण इथं दीपप्रज्वलन केलं. या वर्षाचा हा कार्यक्रम आपला 25 वर्ष पूर्ण झालेला आहे.
आहेत. त्याच्यामध्ये काथोड हडको म्हात्रे, माजी सरपंच कालवार, विजय म्हात्रे, प्रमोदजी म्हात्रे, सत्येंद्र म्हात्रे, द्वारकनाथ म्हात्रे, अशोक म्हात्रे. सर्वांनी चपला आपल्या पायातून चप्पल बूट काढायचे आहेत. स्मारकाच्या प्रतिकृतीचे अनावरण करत आहोत. आपण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. या प्रतिकृतीचं अनावरण या ठिकाणी होत आहे. तमाम मान्यवरांच्या शुभ हस्ते व्यासपीठावर आपण स्थानापन्न व्हायचं आहे. हुतात्मा शांताराम म्हात्रे कालवार ग्रामपंचायत भेट दिली जात आहे. कुठल्याही प्रकारचं तदनंतर अर्थातच हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या सौभाग्यवती लताताई, रिपोर्टर जयवंत जोशी, लवलेजी सुतार, संध्याताई पवार या तमाम पत्रकारांचं मी मनपूर्वक सेनेचे तालुका सचिव, संघटना ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख, भाग प्रमुख तथा क्रीडा नगरीमध्ये सुद्धा क्रिकेट
आमचे नवीन आणि
यांचा आपण या ठिकाणी वैभव पाटील
त्याला ती प्रतिमा दिली जाणार आहे.
उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक लागतो ते माझ्या मुंबई त्याच्यानंतर तो तावारो रिपोर्टर
त्या ट्रॉफिकच्या समस्येला
त्याच्या मध्यभागी जर गाडी उभी पुरुषाच्या बरोबरीने शिवछत्रपती पुरस्कार देऊन तिचा गौरव करतो. तिने या ठिकाणी उपस्थित नाहीये, मात्र शुभांगी राम
मला
आयोजित केला त्यांच्याबद्दल एवढंच.
खूप चांगल्या पद्धतीनं हे जी संकल्पना आहे ती वाढीत जावं आणि याचं खूप चांगली एक प्रतिमा उभी राहावं भिवंडीमध्ये, त्याबद्दल मीही त्यांच्या पुढील वाटाबद्दल साहेबांना मी शुभेच्छा देतो आणि थोडासा कार्यक्रम सोडून जातो आणि खूप लोक मान्य.
आपण भले कबड्डीच्या माध्यमातून का होईना त्यांचं नाव एवढ्या वर्ष ऐकत आलोय. आज त्यांच्या स्मारक क्रिकेटच्या मॅच भर दुपारी असल्या तरी त्यांनी कुठली जात पात कोणासाठी काही न बघता आपल्या प्राणाचं बलिदान केलं.
आणि आपण त्यांच्या स्मारकाची जी गोष्ट येते त्यावेळेला अनुपस्थित राहतो, ही मनाला वेदना देणारी गोष्ट आहे.
कालारगावचे सुपुत्र असताना ते आज आपल्या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये खरा म्हणजे इतिहास आहे त्यांचा. मी त्यांचे सुपुत्र वैभव म्हात्रे यांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमासंदर्भामध्ये दोन शब्द बोलावे अशी विनंती करतो.
ते दोन शब्द बोलण्याची संधी दिली. तसा मी काही वक्ता नाही आहे, त्यामुळे मी माझे भाषण फक्त दोन शब्दामध्ये संपवतो. खरं सांगायचं तर माझ्या वडिलांबद्दल, शांताराम म्हात्रे यांच्याबद्दल मी लहान असल्यामुळे मला प्रत्यक्ष असा अनुभव नव्हता आणि नाही आहे, पण जे मी आज काय अनुभवलं आहे ते माझे परिवाराकडनं किंवा आमच्या गावातले आणि आपल्यासारखे जे मान्यवर आहेत यांनी केलेल्या संभाषणातनं मला त्यांच्या कामाची जी काही अनुभूती आली ती खरंच समाजासाठी अतिशय उत्कृष्ट आणि प्रेरणादायी आहे. आणि त्यामुळे श्री राज पाटील आणि त्यांच्या राजमाता जिजाऊ फाउंडेशन यांनी जी त्यांच्या स्मारकाची संकल्पना मांडली आहे ती खरोखरच छान आहे.
हा कार्यक्रम या ठिकाणी स्वर्गीय हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या स्मृतिचिन्हात स्मृतिस्थळ जे बनवण्यात येणार आहे त्याची प्रतिकृतीचं अनावरण करण्यासाठी आयोजित केलेलं आहे. स्वर्गीय शांताराम म्हात्रे यांच्याबद्दल मी काय सांगू आणि किती सांगू? आमच्या कार्यक्रमाची आणि त्यांच्या स्मृतीचा आम्ही स्मृतिनिमित्त कार्यक्रम आयोजित केला नाही. कत्तलखाना बनवण्यात येणार होता, त्याचे काम थांबले आणि त्या कत्तलखान्यामुळे आपल्या परिसरातील शेती आणि समाजास जो होणारा त्रास होता तो कुठेतरी थांबला. ही अत्यंत मनाला त्रास देणारी गोष्ट आहे. तर या ठिकाणी मी पुन्हा एकदा राज पाटील यांना सांगू इच्छित आहे की तुम्ही जो कार्यक्रम, जो उपक्रम घेतला आहे त्यास मी तन मन धन पुन्हा एकदा जाहीर करतो आणि तुम्हाला सहकार्य राहील या ठिकाणी.
हेही लक्षात ठेवायचं आहे. मी तुमचा छोट्या गर्दीतून आज समजलेलं आहे आणि आपल्या भिवंडी तालुक्यातून किती लोक येतील हेही आम्हाला कळालेलं आहे. मागच्या किती गुन्हे दाखल झाले आम्ही त्यांना घाबरतच नाही, कारण जिजाऊचा हा जो काही मावळा आहे छत्र शांताराम म्हात्रेंची होती आणि माझं शिक्षणच त्यांच्या शाळेत झालेलं आहे. तर मी घाबरूच कोणाला? का ज्या व्यक्तीने या भिवंडीच्या करताना आपल्या आज जर त्या व्यक्तीने आपला समाज हा कुठेतरी नायनाट होईल, या समाजाचं कुठेतरी आणि हा समाज कुठेतरी बर्बाद होईल आणि कुठेतरी आपला समाज ना संपेल आणि आपल्याला कुठं कुठं काही त्रास होईल, आपल्या पुढच्या पिढीला काही त्रास होईल. आपला आगरी समाज, आपला कोळी समाज, आपला कुणबी समाज हा काही बहुजन समाज आहे. या समाजाला काही काही दुखणं होतं, ते हुतात्मा शांताराम म्हात्रे आणि त्यांच्या जोडीला झालेले 3 अजून व्यक्ती, त्यांचं नाव कुठं घेतलं जात नाही, पण मी 100 वेळा सांगतो तुम्हाला का त्यांचं नाव नाही तर त्यांचंही स्मारक त्यांच्या गावात आणि त्यांच्या जन्मभूमीमध्ये झालं पाहिजे. याची संकल्पना पुढची आपली असणार आहे. या एक वर्षाच्या आतमध्ये हे स्मारक उभं करून दाखवणार आहे. तुमचं सर्वांचं पाठबळ हे मला पाहिजेलच, पण एक आभार व्यक्त करत असताना पुढचं जे बोललो त्याच्यामध्ये क्षमा मागतो. आज कालवार गावचे जे काही सरपंच इथं आपल्याकडे आले, माझ्या कार्यक्रमाला हा काही माझा माझा होत होता, हे कुठेतरी मला आणि माझ्या सहकार्याला कुठेतरी खंत वाटत असेल का माझी जी काही टीम आहे, शेतकरी संघटना सुरक्षा पोलीस टाइमची जी काही माझी कमिटी आहे, त्या कमिटीच्या पाठबळाने हा सर्व कार्यक्रम चालला. मी त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांचं स्मारका करताना, त्यांचं एक चौक बांधण्याकरताना जर आम्हाला कुठेतरी लढा उभारावा लागेल तर किती खंताची गोष्ट आहे. ही शोकांतिका आहे आपल्या समाजाची. का या खुर्च्या ज्या खाली दिसतायत याचं कारण एकच आहे का राजकारणाअभावी आपली लोक वाटली गेली, काही बाटली गेली, काही ताटलीच्या बाटलीच्या मागे गेली. याच्या करताना सामाजिक कार्यामध्ये आपली लोक विभागली गेली. या काही गोष्टी होत असतात, या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. सामाजिक कार्यकर्ता आणि सामाजिक कार्य, संस्कृती आणि आपला धर्म, आपली जात, आपण कोण आहे, आपलं लेणं काय, आपलं देणं काय. मागच्या भाषणामध्ये मी बोललो होतो का आगरी बोलला तर काय, आजचं तुम्ही सांगाल ना तर पनवेल सोडलं तर आगरी समाज संपला. तुमचे सांगितले, विचार कधी घेणार त्यांचे? अरे माधवांची सून, जाधवांची मुलगी, भोसल्यांची सून, त्यांचा इतिहास काय? सिद्धगेट राजाला एकदा तरी जा, आम्ही बनवलेलं ते बघा काय आहे तिथे. आज हे इथं का करतो याचं एक मोठं कारण आहे का लोकांना इथलंच आपलं काही माहिती नाही आणि आपण गल्लीमधून दिल्लीला राहतो नुसतं, कोणाकडून रुपये घेत नाही. मोजकीच अशी लोक आहेत का जी माझ्या पाठीमागे उभी राहतात आणि मोजकीच लोक मला काही काही 5,000, 2,000, 1,000, 500 रुपये, 100 रुपये, मी त्यांची नावं इथं पुकारणार आहे. 36 अशा नामनिर्देशित त्याचं अनावरण होणार आहे. त्याकरताना आपण सर्वजण यावे याकरता नम्रतेची विनंती करतो. समाजामधून जे काही लोक आले.
एकचवाडी.
तसेच यानंतर उत्कृष्ट
हॅलो,
एक दोन देश कालवार ज्या केमिकल इंजिनियर आहे.
पण काय आवर्जून उपस्थित राहिले सदैव माझे कार्य हे कार्य चांगलं सफल आणि सुफल व्हावं याच्या करताना ज्यांनी मेहनत केली माझ्या कार्यक्रमाला सदैव.